बाहेर आपल्याला शूट पण करता येत नाही.
इथे जास्त आहे ना झाड, कसं जरा वाकून बघायचं माहिती आहे सांगितले. पहिला दिसते त्या सगळ्या काढा. आता तू कशी जाणार पुढे? मी जेवायला बसलो इथं बाहेर, शूट करत होतो पण लय भूक लागली, म्हणलं आता जेवूया. सो या तुम्ही पण जेवायला.
अरे दोघं ना डोक्यावर कसं घेऊ?
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आमचं स्टार्ट झाले आता आंघोळ वगैरे करून आम्ही रेडी झालोय. काल तुम्ही बघितला स्विमिंग पूलमध्ये मज्जा मस्ती केली. आज आम्ही पूर्ण शूट करणार आहे. नंतर थोड्या उशिरानं आम्हाला निघायचं पण आहे. सो त्या हिशोबाने आता आम्ही शूट करतो. सगळेजण रेडी झाले. आता गुड मॉर्निंग झाले आणि गुड मॉर्निंगला मस्तपैकी चहा मम्मीने बनवल्या शेतात. पाऊस असल्यामुळं आम्हाला चुलीचा सगळा मजा गेला, सगळं हात करायला लागायला लागलं गॅस. इकडं व्हॅन पण खात बसलाय कसा.
गाईज, मला गॅस नाही आवडत, चूल आवडते.
मला पण चूलच आवडत्या, पण करू काय?
चहा ब्रेड सुरू आहे हा, आणि माझा पण सुरू आहे चहा. हे बघा साधा पण मोठा पेला ब्रेड.
खाली पडी पाहिजे.
तर गाईज बघा वातावरण मस्त, सकाळचं पहाटेचं थंड वातावरण. मी आलं आता ह्या गोधड्यात थोड्या वल्ल्या झाल्यात वाळू घालायला. तर गाईज बघा पप्पा काय बसत नाहीत, त्यांना नको म्हटलं तर पप्पा हे चिखलातलं म्हणजे शेतातलं ते हे काढायलात पुढारी वगैरे, कारण की नंतर मग ती लय वाढणार त्यामुळं. पण आता हे ट्रॅक्टरनं करून घ्यायचंच आहे, तोपर्यंत काढायला लागलाय. हे बघा इथं तर लय होतं गाईज पुढारी, सगळं पप्पाने काढली आणि इथं टाकली. ते जाळायचं वाळलं की आता तर पावसाळ्यात हे होणार जरा, ते व्यवस्थित करायचं अजून. आणि आपलं डॉगी पण झोपले बघा इथं, रात्रभर इथं झोपले. त्याला बिस्किट दिलं, खाल्लं, झोपलं. सिया कुठं चालल्या? सिया बघा फिरायला लागल्या. हा हा छान आहे बाबा वातावरण. ठेवायचा कुठे
आकाशात.
आकाशात. सिया बघा कशी खेळायला, मस्त वातावरण झाले काय इथं, एक नंबर वाटते. मस्त एन्जॉय केला रात्री स्विमिंग पूल, रात्रभर पूर्ण संध्याकाळ खुशपर्यंत स्विमिंग पूलमध्ये आंघोळ केली. आणि आज दुसऱ्या दिवशी आता आमचं चालू होणार आहे.
आज आम्ही करणार.
आता आम्ही रेडी झालोय तर शूट.
गाईज, काल ह्यांनी लई खेळल्यात, आज आम्ही खेळणार आहे.
हे पण होती की कालच्या वेळेस, माहिती आहे त्यांना. पावडर किती लावला.
पाऊस आला.
सो आता आम्ही आंघोळ करणार. हे इकडे गाडी आल्या सिया. तर आता आम्ही काही आंघोळ आपलं आंघोळ केली, आंघोळ करणार होणार, आता शूट करणार आहे. व्हॅन आला बघा रेडीवर आपला, लॉनमध्ये खेळायला लगेच आवरल्या आवरल्या.
मामा.
हिला ह्या टाकत उचल.
अरे दोघं ना डोक्यावर कसं घेऊ?
हां ही डोक्यावर बरं, ही डोक्यावर हे आलं.
हे धर धर.
2 मिनिट थांब,
कुरिअर वाला आलं येणार असं.
दोन.
जा.
आता तू कशी जाणार पुढे?
जा की, जाऊ दे.
जा साईडला जातेस काय? तर काय आता इथं गाडी पण चार्जिंग लावल्या आणि चिखल झालाय ना तिथं, त्यामुळे आता इथं लावले चार्जिंग. आणि मम्मी बघा, मम्मी पण रेडी होऊन आले आता शूटसाठी.
काल ह्यांचा शूट सगळ्यांचा झाला, पण मी म्हणलं असं हा माझा आल्या आल्या धावपळ होता म्हणून मी काय केलं नाही, पण आज जरा फ्री आहे, आज बघूया काय काय होतंय.
आता मम्मी झालं नाही.
चला.
सो चला आता जेवतो आणि मग शूटला लागतो. तर काय आता आम्ही जेवायला बसलो इथं बाहेर, शूट करत होतो म्हणून लय भूक लागली, म्हणलं आता जेवूया. सो या तुम्ही पण जेवायला.
या जेवायला. आणि वातावरण एवढं छान झालंय ना की अशा ह्याच्यातच मस्त वाटतंय बसायला आणि जेवायला.
मस्त
काल का बसायला बोलायला मिळालंच नाही, एक मिनिट पण, एक मिनिट पण मिळालं नाही कोणालाच बसायला ना, पोरांना खेळायला मिळालं.
बाहेर बसायला मिळाले मजा नाही वाटत.
त्या ह्याच्यात तेवढं काय स्विमिंग टँक, हा त्यात तेवढं स्विमिंग पूल वर या.
त्यात मजा केली आम्ही. सुराय मिरच्या काढायचं. हे बघा, तुम्हाला वाटायला काटा आहेत, काटा नाही, मध्ये मध्ये मिरच्या झाडं लय आहेत यात. आणि बघा आता कटोरा किती भरते बघूया. सिया मिरच्या काढायला. आणि हे तर जास्त आहे ना झाड, कसं जरा वाकवून बघायचं माहिती आहे, सांगितले पहिला दिसते त्या सगळ्या काढा, मग झाड वाकवायच्या. त्यात लावले फक्त. आता एक
एक आंबा आहे अजून.
ते 2 क्विंटल आंबा आहेत, ती जाणार आहे खा पहिला विकायला आता
अरे इतनी जल्दी आ गया हाँ? <laughs> पैसा लाया?
बाजारात. आणि ही मिरची जाणार आहे, याची ऑर्डर आली अमेरिकेवरून,
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
त्यांना पार्सल करणार आहे. इतने तेजस्वी लोक आहे यहाँ पे असं म्हणलं. विहान बघा पाण्यात पोहून आता रेडी झाला, कपडे बिपडे घालून, गॉगल, बाप रे हिरो, you चड्डीवर गेलो.
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है।
मस्तपैकी आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर पाण्यातनं आलो. पाऊस सुरूच आहे बघा इकडे, कंटिन्यू पाऊस सुरू आहे, वल्ल वल्ल झाले खाली. आणि आता आम्ही चेंज केले कपडे, आता घरी जायचं आहे आम्हाला.
अजून थांबायचं होतं पण.
त्यामुळं इच्छा होती अजून थांबायची, पण पावसामुळे थांबू वाटत नाही, कारण की काय बाहेर जाता येणार करणार काय, शेतात तर चिखल आहे. सो आता आम्ही आवरतो आणि चहा पिणार आहे, चहा बिस्किट खाणार गरम गरम आणि परत गरमात जाणार, वल्ल होणार, घरी गेला आणि परत कपडे चेंज होणार. तर गाईज आता आंघोळ करून आलो आणि इथं मम्मीनं ठेवले चहा गरमागरम चहा, ब्रेड बिस्किट काय असेल ते खावा सगळेजण मस्तपैकी.
चहा, हा गरम गरम चहा प्यायला या.
आणि मेन कारण घरी जायचं आमचं हे चूल, चुलीला जळणच नाही आणि चुलीला पाऊस लागायला अजून इथं केलं नाही ना आम्ही,
हा आणि बाहेर बाहेर आपल्याला शूट पण करता येत नाही, पाऊस आहे त्यामुळे हिंडायला.
हां त्यामुळं तर इथं होणार आहे अजून असं चुलीसाठी व्यवस्थित होणार आहे इथं गाईज एवढं, पण अजून नाही केलं तो पण म्हणलं राहू दे आता.
आणि कसं सिम्पल किचन
सो आता आम्ही एकदम हा सिम्पल किचन. तुम्हाला मजा येणार बघायला. इथली किचन तयार केला तुम्ही, आमची एवढी भारी आयडिया असणार आहे, एकदम गावठी टाईप भारी. आणि इथं आता तोपर्यंत घरात या रूममध्ये केले, गॅस आणलाय आणि इथंच आता चहा ब्रेड खाणार आहे आम्ही आणि मग लगेच निघणार आहे गार होत. आता गरम गरम चहा खातो, ब्रेड खातो आणि जातो.
पाऊस यायला लागलाय, गार होत जातो.
परत भिजत जायचं, परत भिजत जायचं.
आमची तयारी तर पूर्ण झालेली आहे.
परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास. सो आता आम्ही निघणार आहे गाईज घरी. पाऊस सुरू आहे कंटिन्यू, चिर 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 सुरू आहे. आता भिजणारच आहे घरी गेल्यावर आणि परत चेंज करायला लागणार आहे. बघ ना, डोळे खाली करा. थांब. ह्याला घे. अरे जरा काटा इकडचा हात जरा 2 मिनिट जरा काटा सोड आणि ते पाठीवर लागतोय त्यांना केला. थांब जरा.
ए बाई, आ.
सटका सोड नको घे. हा जाऊ दे.
हा जाऊ दे.
गणपती बाप्पा
मोरया.
पार्सलमध्ये काय तुम्हाला दाखवतो 2च मिनिटात. बघा आता या पार्सलमध्ये काय तर सरप्राईज निघणार आहे. तर गाईज बघा नवीन गॅस आलेला आहे आपल्या घरी आणि इथला जुना तिकडे ट्रान्सफर केला शेतात.
गॅस स्टोव.
गॅस स्टोव आहे ना. तर आता पहिल्यांदा चालू करायच्या आधी हळदी कुंकू लागणार. इथं पब्लिक साठल्या, गोळा झाल्या गॅस बघायसाठी.
साठल्या.
पब्लिक गोळा झाल्या गॅस बघायसाठी. गॅस बघा युनिक गॅस आणला त्यामुळे. बापरे बाप, एवढा unique futuristic Ultra slim आहे, अल्ट्रा स्लिम.
ultra slim. आणि स्टेनलेस स्टील.
कुठलं?
मग आता ह्याला काय नाही, मग या गॅसला काय ह्या गॅसला लिंबूची तेलाची गरज नाही, जाडं व्हायचं नाही त्याला.
स्टेनलेस स्टील. हळदची 5 बोटं आणि कुंकूची 5.
हे कायमचं पातळ आहे.
पातळ. हा इथं लाव, इथं 5 बोट हळद, 5 बोट कुंकू.
हा.
चला हळदी कुंकू लावलं, आता गॅस चालू करायला मोकळा. तुम्ही बघितला ब्लॉग, आम्हाला थोडं घाईत यावं लागलं कारण की पाऊस पण होता आणि मेन म्हणजे चुलीला लाकडं नव्हते, तर खाणार काय. सो गॅस नेला आम्ही, पण इथं पण गॅस तिथं पण गॅस, एन्जॉय काय मस्ती काय, मग आपल्याला गावाकडचं फील कसं येणार. सो चुलीवरचं आम्ही तिथे गेले करतोय, गॅसला आम्ही बंद करतोय, म्हणजे गॅसवर खाणं बंद करतोय तिथे गेले की. सो त्यामुळं मग आम्हाला पाऊस असल्यामुळं एक तर पाऊस सुरू झाला, एक पहिली गोष्ट तर मेच्या महिन्यात पाऊस सुरू झाला. ह्या वर्षी कसं काय झालं काय माहीत. तुम्ही कुठल्या कुठल्या गावावरून बघताय तुम्ही नक्की सांगा, आणि तुमच्याकडे पाऊस कधीपासून सुरू झाला ते पण सांगा. तुम्ही बघितलं की पार्सल आलं, गॅस सिगडी आली, म्हणजे आपलं गॅस मागवलं आम्ही. गॅस मागवला म्हणजे कसं स्टीलचा मागवला, पूर्ण स्टेनलेस स्टील आहे आणि एकदम स्लिम आहे. त्याच्यामध्ये कुठंच आजूबाजूला खाच वगैरे काय नाही. खाच का नाही, काचेचा घेतला काय नाही, ते काचेच्या साईडला आम्ही काच हे होतं, खाच होतं आणि परत ते घासायला लागते, काचेचं निघत नाही आणि घासताना त्याचा कलर पण जाते, त्यासाठी आम्ही ते घेतलं नाही. आणि मेन गोष्ट काच असली, खाच असते ना काचाच्या मध्ये साईडला कडनं, तर त्यात आपलं जेवण रोज उतू गेलेलं ते सगळं जाऊन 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 बसते आणि ती चांगलं नाही ना ते, त्यामुळं मग तसलं काय घेतलं नाही, पुसायला पण येत नाही. असं घेतलं की पूर्ण एकदा पुसलं की पूर्ण चकाचक झाला पाहिजे. तर स्टीलचं घेतलं, एकदम स्लिम बॉडी आहे, तुम्ही बघितला, एकदम भारी क्वालिटी भारी, यूज पण केलं आम्ही, क्वालिटी पण भारी आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पण ऑर्डर करा नक्की. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.